न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
घटनेचा, बदलापूर येथे झालेल्या घटनेचा, चिमुकलीला न्याय, चिमुकलीला न्याय, महिलांवरील अत्याचार.
महिलांच्या सुरक्षिततेबद्दल कार्यवाही करण्याबाबत महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसच्या उपाध्यक्षा दीपाली करण ससाणे यांच्या नेतृत्वात बदलापूर येथे झालेल्या अमानुष घटनेच्या निषेधार्थ महाराष्ट्र सरकार आणि police प्रशासनाविरोधात धडक मोर्चा काढत shrirampur शहर police निरीक्षक यांना निवेदन देण्यात आलंय. या निवेदनात म्हटलं आहे की महिलांच्या सुरक्षिततेबद्दल आपले लक्ष वेधण्यासाठी अत्यंत गरज आहे. गेल्या काही महिन्यांपासून आपल्या परिसरात घडलेल्या काही घटनांमुळे महिलांच्या सुरक्षिततेबद्दल गंभीर चिंता निर्माण झाल्या आहेत. महिलांची सुरक्षितता समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी अत्यावश्यक आहे, याची आपल्याला कल्पना आहे. परंतु अलीकडील काळात महिलांवर होणाऱ्या छेडछाड, इव्हटीजिंग आणि इतर हिंसक घटनांमुळे महिलांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. विशेषतः विद्यार्थिनी, कामकाज करणाऱ्या महिला आणि गृहिणी या सर्वांमध्ये रात्रीच्या वेळी प्रवास करताना असुरक्षितता जाणवू लागली आहे. या परिस्थितीमुळे त्यांचे दैनंदिन जीवनच नाही तर शहराच्या सामाजिक आणि आर्थिक विकासात त्यांचा सहभाग कमी होत आहे. या गंभीर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर police गस्त वाढविणे, CCTV कॅमेरे बसविणे, हेल्पलाईन जागरूकता करणे, स्वसंरक्षण कार्यशाळा घेणे, त्वरित प्रतिसाद संघाची स्थापना करणे आदी मतं मांडण्यात आली आहेत.
बदलापूरमध्ये जी घटना घडली, ज्यामध्ये दोन मुली, जी एक मुलगी 3.5 वर्षाची होती समजतंय, एक 4 वर्षाची मुलगी असं समजतंय, आणि त्या मुलींवरती, त्या चिमुरड्यांवरती जो अत्याचार झाला, त्या अत्याचाराच्या निषेधार्थ आम्ही आज shrirampur मधील सर्व महिला भगिनी, त्याचबरोबर विद्यार्थिनी आज इथे उतरून रस्त्यावर आंदोलन करत आहोत. आणि आम्ही आज इथे police प्रशासनाचा, महाराष्ट्र सरकारचा, या संबंधित जेवढे काही लोक आहेत त्या सर्वांचा आज आम्ही इथे निषेध करत आहोत. आपल्या महाराष्ट्रामध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये जर 3.5 वर्षाची मुलगी सुरक्षित नसेल तर मला वाटतं की हे आमच्या सर्व महिला भगिनींसाठी अपमानास्पद गोष्ट आहे. आपल्याला अनेक उदाहरणं गेल्या काही दिवसांमध्ये आपण बघतोय.
मध्ये उरणमध्ये एक घटना घडली, मंदिरामध्ये एका महिलेवरती अत्याचार झाला, लोकलमध्ये एका मुलीवरती अत्याचार झाला, कोलकात्यामध्ये एका डॉक्टर महिलेवरती 10 नराधमांनी अत्याचार केले, बलात्कार केला, तिचा खून केला. आणि आज ही घटना आज आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये ज्यांना आपण मुलींवरती प्रत्येक वेळेस दोष देतो की तू अशी वागली पाहिजे, तू तशी वागली पाहिजे, अहो आज मुलगी ना गर्भामध्ये सुरक्षित आहे, ना शाळेमध्ये सुरक्षित आहे, ना मंदिरात सुरक्षित आहे, ना कुठल्याही क्षेत्रामध्ये आजही मुलगी आणि महिला भगिनी सुरक्षित नाही. नुकताच 15 ऑगस्टला स्वातंत्र्य दिन साजरा केला. फक्त स्वातंत्र्य हे देशाला मिळालेलं आहे. जसं मुलीला बॅड टच गुड टच शिकवला जातो, जसं मुलीला समाजामध्ये वावरण्याचे जसे धडे दिले शिकवले जातात, त्याच पद्धतीने मुलाला देखील ते धडे पालकांनी दिले पाहिजे. आणि जोपर्यंत ही समानता, शिकवण्याची जर समानता जोपर्यंत प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक समाजामध्ये जोपर्यंत येणार नाही, तोपर्यंत मुलगी महिला सुरक्षित होणार नाही. आणि त्या पलीकडे जाऊनही मी सांगते, जोपर्यंत आपण संविधान संविधान म्हणतो, संविधान फक्त जेव्हा असे अन्याय अत्याचार होतात, जेव्हा कुठल्या तरी एखाद्या विशिष्ट पक्षाचे लोक त्याच्यामध्ये अडकले जातात, त्यांना वाचवण्यासाठी तुम्हाला कायदे कानून आठवतात, तेव्हा संविधान आठवतं. पण सरकार पाडण्यासाठी, सरकार जोडण्यासाठी तुम्ही संविधानाचा सगळा पोस्टमॉर्टम करता, तेव्हा मात्र तुम्हाला संविधानाची फिकर नसते. पण जेव्हा अशा नराधमांना फाशीची शिक्षा दिली गेली पाहिजे, जेव्हा अशी मागणी होते, जेव्हा बदलापूर रेल्वे स्टेशनवरती लाखोनी लोक रुळावरती उतरतात, तेव्हा police प्रशासन त्याच्यावरती लाठीचार्ज करतो, त्यांना मारहाण करतो, तेव्हा मात्र तुम्हाला police प्रशासन सगळं जागरूक होतं. पण अशा नराधमांना त्वरित तुम्ही फाशी देऊ शकत नाही. मला असं वाटतं यावरती विचार करणं या सरकारला खूप गरजेचं आहे. आणि परत एकदा आम्ही सर्व महिला भगिनींच्या वतीने या गोष्टीचा निषेध करतो आणि आमची एकच मागणी आहे, बदलापूर येथील झालेल्या नराधमांना शिक्षा, नराधमांना शिक्षा, चिमुरडीला न्याय, चिमुरडीला न्याय. धन्यवाद.
यावेळी युवक काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.